श्रीराम. आता आपण एकशे आठ हा श्लोक बघूया. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे, क्रियेवीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. संत सज्जनांच्या संगतीत त्यांच्या आचरणाचे अनुकरणाने आपलेही कर्म पालटते, शुद्ध होते. आचरणाशिवाय नुसतीच बडबड थांबावे. संत वाद घालीत नाहीत किंवा वाढवीत नाहीत. ते मोजके आणि हिताचे बोलतात. त्यामुळेच माणसाच्या वागण्यात बदल होतो आणि ती भक्तिमार्गाने भक्तिमार्गाला लागतात. ज्या गोष्टी आपण आचरणात आणत नाही त्याबद्दल बाष्कळ चर्चा करून काय उपयोग? संतांचे म्हणणे असते, क्रियेविण वाचाळता नेहमी वादाकडे घेऊन जाते. उपदेश करणारा स्वतःच त्याप्रमाणे वागत नसेल तर त्यांचा लोकांवर काहीही परिणाम होत नाही. स्वामी विवेकानंद म्हणतात, About religion let us act more and talk less. A drop of action is better than an ocean of talk. म्हणून संत समर्थ सांगतात संत आणि समर्थ सांगतात, वाद अहिताचा असून संवाद हा हितकारक आहे. जय जय रघुवीर समर्थ.